SHABNAM NEWS मध्ये आपले स्वागत. SHABNAM NEWS करिता मी सिमरन सय्यद. आज दिवसभराच्या घडामोडीतील पाहूया एक महत्त्वाची बातमी.
पिंपरी चिंचवड शहरातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या युवासेना पदाधिकारी पदनियुक्ती व मार्गदर्शन मेळावा शनिवार दिनांक सहा एप्रिल रोजी इंदू लॉन काळेवाडी येथे संपन्न झाला. पिंपरी चिंचवड शहरात प्रथमच युवासेनेचा मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. युवासेना शहर प्रमुख चेतन पवार यांची पिंपरी चिंचवड शहर युवासेना प्रमुखपदी निवड झाल्यानंतर संघटना शहराच्या प्रत्येक घटकापर्यंत पोहोचविण्याचा त्यांनी प्रामाणिक प्रयत्न केला. असा मेळावा शहरात प्रथमच आयोजित करण्यात आला होता. त्यास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. मेळाव्याचे आयोजन युवासेना शहर प्रमुख चेतन पवार यांनी केले होते. मेळाव्यामध्ये पिंपरी विधानसभा क्षेत्रातील पंचेचाळीस आणि चिंचवड विधानसभा क्षेत्रातील पस्तीस पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र वाटप करण्यात आले. पिंपरी चिंचवड शहर समन्वयक म्हणून युवा स्वाभिमान संघटनेमधून आलेले अमोल श्रीराम खरात यांची निवड करण्यात आली. तसेच त्यांच्या समवेत आलेले तौफिक शेख यांची पिंपरी चिंचवड उपशहर प्रमुख पदी निवड करण्यात आली. पिंपरी व चिंचवड विधानसभेमध्ये विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख, सोशल मीडिया प्रमुख, शाखाधिकारी तसेच कॉलेज कक्ष अधिकारी अशा प्रत्येक प्रभागात नियुक्त्या करण्यात आल्या. सदर मेळाव्यास महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांनी मार्गदर्शन केले. तसेच माजी आमदार गौतम चाबुकस्वार, पिंपरी चिंचवड शहर प्रमुख ॲडव्होकेट सचिन भोसले, मावळ लोकसभेचे समन्वयक केसरीनाथ पाटील, महाराष्ट्र राज्य युवती प्रवक्ता अयोध्या पोळ, पिंपरी चिंचवड शहर संघटिका अनिता तुतारे, उपशहर प्रमुख हाजीबाई दस्तगीर, उपशहर प्रमुख अमोल निकम, उपशहर प्रमुख राजाराम कुदळे, उपजिल्हा संघटिका वैशालीताई मराठे, महिला चिंचवड विधानसभा मंगलताई बोकरे, पिंपरी विधानसभा प्रभारी माधव मुळे, युवासेना विस्तारक विशाल ससाने, maval loksabha मतदारसंघ निरीक्षक शैलेश मोहिते पाटील, चिंचवड विधानसभा प्रमुख अनंता भाऊ कोऱ्हाळे आदी मान्यवरांनी मार्गदर्शन केले. या मेळाव्यात असंख्य युवकांनी हजेरी लावली. सध्या मुस्लिम बांधवांचा रमजान महिना सुरू आहे. सदर मेळाव्याच्या निमित्ताने मुस्लिम बांधवांसाठी इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले. maval loksabha मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार संजोग वाघेरे पाटील व युवासेना प्रमुख चेतन पवार यांच्यासोबत सर्व मुस्लिम बांधवांनी इफ्तार पार्टीत सहभाग घेऊन उपवास सोडला.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS media group वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.